बावीस एप्रिलला पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात सव्वीस जण मारले गेले. या हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानाविरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. भारत पाकिस्तान यांच्यातील सिंधू जल समझोता करार स्थगित करण्यात आलाय. याबद्दलचं औपचारिक पत्र भारताकडून पाकिस्तान सरकारला पाठवण्यात आलंय. यानंतर आता पाकिस्तानी नागरिकांच्या व्हिसाबद्दल महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. पाकिस्तानशी संबंधित सगळे व्हिसा रद्द करण्याचा निर्णय गृह मंत्रालयानं घेतलाय. तसे आदेश गृह मंत्रालयानं दिलेत. या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी सगळ्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आहे. तुमच्या तुमच्या राज्यामधील पाकिस्तानी नागरिक शोधा आणि त्यांना मायदेशी पाठवा, अशा सूचना शहांनी सगळ्या मुख्यमंत्र्यांना दिल्या आहेत. गृह मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली बुधवारी सुरक्षेशी संबंधित कॅबिनेट समितीची बैठक झाली. त्यामध्ये अनेक कठोर निर्णय घेण्यात आले. त्यात सिंधू जल समझोता स्थगित करण्याच्या निर्णयाचा समावेश आहे. भारत सरकारनं अटारी सीमा बंद करण्याचाही निर्णय घेतलाय. भारतात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांना याच मार्गानं परत जाण्यासाठी एक मे पर्यंतची मुदत देण्यात आली आहे. भारतातील पाकिस्तानी उच्चायुक्तालयात तैनात असलेल्या पाकिस्तानी सुरक्षा सल्लागारांना देश सोडण्याचे आदेश देण्यात आलेत. त्यासाठी त्यांना एक आठवड्याचा अल्टिमेटम देण्यात आलाय. दोन्ही उच्चायुक्तालयातील तैनात कर्मचाऱ्यांची संख्या पन्नास वरून तीस आणण्यात आली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.